तुमच्यापैकी अनेकांना माहिती असेल नसेल, मला सांगितलं पाहिजे. एकनाथराव शिंदे साहेबांनी ज्याला शपथ घेतली, मंत्रिमंडळाची यादी ज्याला तयार केली, त्याला जरूर आम्ही विरोधी बाकावरती होतो. पण कोणाची यादी एकनाथरावांनी तयार केली, कोण मंत्रिमंडळामध्ये देवेंद्रजी फडणवीसांच्या भारतीय जनता पक्षाचे आहेत याची माहिती आम्हाला होती. रात्री 12-1 वाजता ज्याला माहिती मिळाली त्याला या बहादराचं नाव त्याच्यामध्ये होतं, भरतशेठ गोगावलेंचं. तर 5:30-6 वाजता कोणतरी तिथे गेलं आणि मग काहीतरी झालं. राजकारणात इतका मनाचा मोठेपणा दाखवायचा नसतो, पण या तुमच्या साध्या आमदाराने मनाचा मोठेपणा दाखवला, नाहीतर पहिल्या आधीच कॅबिनेट मंत्री झालेले तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. उशीर जरी झाला असला तर त्याची भरपाई अशी होईल की जे 1.5 वर्षामध्ये ते त्यांनी काम करून दाखवलंच. एखादा मंत्रिपद मिळून जेवढं काम झालं नसतं त्याच्यापेक्षा 10 पट अधिक काम भरतशेठनी केलं आहे. बरं, ते केवळ तुम्ही महाड मतदारसंघापुरता केलं नाही, तर आम्हाला पण काय कमी त्रास दिलात काय? शिवधर्मातलं कोण आलं गेलं, यादी घेऊन यांच्याकडे गेलं रे गेलं, लगेच काम ते यायचं, मंजुरी करून यायचं, आम्हाला पण हैराण केलं. मी चांगल्या अर्थाने बोलतो, याच्यामध्ये राग असल्याचं काही कारण नाही, पण विकासाच्या कामाचं त्यांची अनेक वेळा हिटाळणी केली. कदाचित मी सुद्धा एका वेळेला बोललो असेल की टॉवेलवाले आमदार आहेत, पण आज हा टॉवेलवाला आमदार ज्याला महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये फिरत असतो त्याला त्याची धमक आणि त्याचा दरारा काय आहे ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अनुभवलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.